आचल तिचा नवरा पवनसोबत तिच्या माहेरी आली होती. आचलला तिच्या माहेरच्या घरी येण्याची खूप दिवसापासून इच्छा होती, म्हणून तिच्या सासऱ्यांनी पवनला सांगितले की सुनबाईला तिच्या माहेरी काही दिवसासाठी राहण्यासाठी जाऊ दे. पण पवन सुद्धा आपल्या बायकोबरोबर तिच्या माहेरी एक आठवड्यासाठी राहण्यासाठी जाणार होता. तिचे सासरे म्हणाले. त्याच्या दुसऱ्या दिवशी पवन आचलला डोळे दाखवत म्हणू लागला, लवकर माझे कपडे काढ, मला आंघोळ करायची आहे. तेव्हा त्याच्या नजरेतील राग पाहून आचल विचार करू लागली, माझा नवरा माझ्यावर इथे एवढे रागवत आहे, परंतु माझ्या माहेरी गेल्यानंतर तरी त्याने माझ्यावर एवढा राग काढायला नको. म्हणून ती पटकन त्याला घालण्यासाठी कपडे काढू लागली. त्यांचे लग्न होऊन आता दोन महिने झाले होते, पण पवन तिच्याबरोबर खूपच खोडसाळपणे बोलत असायचा. तो नेहमी तिच्यावर आपली हुकूमत चालवण्याचा प्रयत्न करत असायचा. एक दोन वेळा तर त्याने तिच्यावर हात सुद्धा उगारला होता. परंतु ही गोष्ट तिने कोणालाच सांगितली नव्हती, कारण तिला वाटत होते की जर ही गोष्ट माझ्या आईबाबांना समजली तर त्यांना खूप दुःख होईल. ती असाच विचार करत होती की हळूहळू सर्व गोष्टी ठीक होतील, मी प्रेमाने त्यांच्या हृदयामध्ये माझ्यासाठी जागा बनवेल. तिच्या सासूने सुद्धा तिला असेच समजावले होते की घरातील कोणत्याही गोष्टी तू दुसऱ्या कोणालाही सांगू नकोस, नाहीतर विनाकारण घराची बदनामी होईल आणि नवरा बायकोमध्ये थोडेफार वाद तर होतच असतात. जेव्हा माझा मुलगा तुझ्यावर प्रेम करू लागेल तेव्हा तो तुझ्यावर हात थोडीच उचलणार आहे. तू त्याच्याबरोबर चांगली वागून त्याच्या हृदयामध्ये स्वतःची खास जागा बनव, मग बघ सर्व काही ठीक होईल. आपल्या सासूचे असे बोलणे ऐकून आचल कोणतीही गोष्ट कोणाला सांगत नव्हती. ती फक्त याच गोष्टीची वाट पाहत होती की कधी एकदा तिच्या नवऱ्याच्या वागण्यामध्ये थोडाफार बदल होईल. पण पवन जेव्हा त्याच्या सासरी आला तेव्हा त्याचा पारा तर अगदी सातव्या आसमानावर चढला होता. त्याने नेहमी ऐकले होते की जावई जेव्हा आपल्या सासरी जातो. आचल तिचा नवरा पवनसोबत तिच्या माहेरी आली होती. आचलला तिच्या माहेरच्या घरी येण्याची खूप दिवसापासून इच्छा होती, म्हणून तिच्या सासऱ्यांनी पवनला सांगितले की सुनबाईला तिच्या माहेरी काही दिवसासाठी राहण्यासाठी जाऊ दे. पण पवन सुद्धा आपल्या बायकोबरोबर तिच्या माहेरी एक आठवड्यासाठी राहण्यासाठी जाणार होता. तिचे सासरे म्हणाले त्याच तिचे सासरे म्हणाले त्याच्या दुसऱ्या दिवशी पवन आचलला डोळे दाखवत म्हणू लागला, लवकर माझे कपडे काढ.
मला आंघोळ करायला जायचे आहे. तेव्हा त्याच्या नजरेतील राग पाहून आचल विचार करू लागली, माझा नवरा माझ्यावर इथे एवढा रागवत आहे, परंतु माझ्या माहेरी गेल्यानंतर त्याने माझ्यावर एवढा राग काढायला नको. म्हणून ती पटकन त्याला घालण्यासाठी कपडे काढू लागली. त्यांचे लग्न होऊन आता दोन महिने झाले होते, पण पवन तिच्याबरोबर खूपच खोडसाळपणे वागत असायचा. तो नेहमी तिच्यावर आपली हुकूमत चालवण्याचा प्रयत्न करत असायचा. एक दोन वेळा तर त्याने तिच्यावर हात सुद्धा उगारला होता. परंतु ती गोष्ट तिने कोणालाच सांगितली नव्हती, कारण तिला वाटत होते की जर ही गोष्ट माझ्या आईबाबांना समजली तर त्यांना खूप दुःख होईल. ती असाच विचार करत होती की हळूहळू सर्व गोष्टी ठीक होतील, मी प्रेमाने त्यांच्या हृदयामध्ये माझ्यासाठी जागा बनवेल. तिच्या सासूने सुद्धा तिला अगोदरच समजावले होते की घरातील कोणत्याही गोष्टी तू दुसऱ्या कोणालाही सांगू नकोस, नाहीतर विनाकारण घराची बदनामी होईल. आणि नवरा बायकोमध्ये थोडेफार वाद तर होतच असतात. जेव्हा माझा मुलगा तुझ्यावर प्रेम करू लागेल तेव्हा तो तुझ्यावर हात थोडीच उचलणार आहे. तू त्याच्याबरोबर चांगली वागून त्याच्या हृदयामध्ये स्वतःची खास जागा बनव, मग सर्व काही ठीक होईल. आपल्या सासूचे असे बोलणे ऐकून आचल कोणतीही गोष्ट कोणाला सांगत नव्हती. ती फक्त याच गोष्टीची वाट पाहत होती की कधी एकदा तिच्या नवऱ्याच्या वागण्यामध्ये थोडाफार तरी बदल होईल. पण पवन जेव्हा त्याच्या सासरी आला तेव्हा त्याचा पारा अगदी सातव्या आसमानावर चढला होता. त्याने नेहमी ऐकले होते की जावई जेव्हा आपल्या सासरी जातो तेव्हा तो आपल्या सासरच्या लोकांबरोबर नेहमीच उद्धटपणे वागतो. म्हणून पवन वेगवेगळ्या प्रकारे आपल्या सासरकडील लोकांना परेशान करत होता. तो जेव्हापासून आचलच्या माहेरच्या घरी आला होता तेव्हापासून त्याने घरातल्या सर्वच लोकांना परेशान करून ठेवले होते. गरम चहाला थंड चहा असे म्हणून पुन्हा चहा बनवून आणण्यासाठी सांगणे, भाकरी किंवा चपाती बनली गेली की ती कडकच आहे, भाजी बेचव आहे म्हणून बाहेरून भाजी मागवा असे सांगणे, मिठाई आणली की ती शिळीच आहे असे बोलून आपल्या सासऱ्यांना पुन्हा बाजारात जायला सांगायचा. पण हद्द तर तेव्हा झाली जेव्हा एका रात्री त्याने घरातील सुनेशी गैरवर्तन केलं. झालं असं की सुनबाई प्रमिलाने मटर पनीरची भाजी बनवली होती. तेव्हा पवनने भाजीची वाटी मागे ढकलली आणि म्हणाला, ही कसली बेचव भाजी आहे? ही भाजी खाल्ल्यावर असे वाटत आहे की जणू काही मटार उकडून दिले आहेत. मी अशी भाजी नाही खाऊ शकत. यासाठी आत्ताच्या आत्ता फ्लावरची सुकी भाजी बनवून घेऊन या.
आता रात्र झाली होती आणि घरामध्ये फ्लावरही नव्हता. तेव्हा प्रमिला घाबरत अगदी हळू आवाजात म्हणाली, भाऊजी, मी उद्या दुपारी फ्लावरची भाजी बनवते, आता घरात फ्लावर नाहीये. तेव्हा पवन रागाने उभा राहिला आणि म्हणाला, हे बघ आंचल, तुझ्या वहिनीने नकार देऊन माझा अपमान केला आहे. हिला सांग आत्ताच्या आत्ता मला सॉरी बोल, नाहीतर मी इथून निघून जाईल. खूप दिवसापासून आंचलचे बाबा मदनराव हा सर्व तमाशा पाहत होते. ते म्हणाले, बाळा, जे काही बनवले आहे ते शांतपणे खाऊन घे. विनाकारण एवढ्या रात्री तमाशा करणे बरे वाटत नाही. तेव्हा मात्र पवनला अजूनच राग आला. तो रागातच म्हणाला, मी तमाशा करत आहे? अहो, मी या घरचा जावई आहे. शेवटी माझी काही इज्जत आहे की नाही? तेव्हा आंचल पवनला समजवत म्हणाली, अहो, असे नको करा. तुम्ही माझ्या घरी आल्यानंतर एवढे नखरे का दाखवत आहात? मी तर माझ्या सासरी किती चांगल्या प्रकारे राहते, त्यामुळे तुम्ही पण तुमच्या सासरी आरामात राहू शकत नाही का? आपल्या बायकोच्या तोंडून एवढे ऐकल्याबरोबर पवनने लगेचच आपल्या बायकोच्या एक कानशिलात मारली आणि म्हणाला, मूर्खबाई, मी तुला इथे यासाठी घेऊन आलो आहे का? तू तुझ्या कुटुंबातील माणसासमोर मला ऐकवणार? पवनने आंचलच्या कानशिलात मारल्याबरोबर घरातील सर्व लोक स्तब्ध झाले होते. कोणीही काहीच बोलत नव्हता. परंतु मदनरावांना प्रचंड राग आला होता. आता त्यांची सहनशक्ती संपली होती, म्हणून त्यांनी मागचा पुढचा कोणताही विचार न करता पुढे जाऊन लगेचच पवनच्या एक जोरात कानशिलात मारली आणि म्हणाले, माझ्या डोळ्यासमोर तू माझ्या मुलीला मारण्याची हिंमतच कशी केलीस? एवढ्या दिवसापासून मी तुझे तमाशे पाहत आलो आहे, परंतु आज माझ्या सहनशक्तीचा अंत झाला आहे. गुपचूप इथून निघून जा आणि माझी मुलगी परत तुझ्याकडे कधीच येणार नाही. एवढे बोलून मदनरावांनी पवनला हाताला धरून घराबाहेर काढले. आंचलला म्हणाले, याचे सर्व कपडे काढून त्याची बॅग बाहेर फेकून दे. आंचल सुद्धा आपल्या बाबांचे बोलणे ऐकून आपल्या नवऱ्याचे कपडे गोळा करू लागली. तसे तर सुरुवातीपासून पवन तिच्याबरोबर चांगले वागतच नव्हता. तो नेहमीच तिला खोडसळपणे बोलत असायचा. परंतु आज तिच्या बाबासमोर त्याने तिच्या कानशिलात मारली होती. त्यामुळे आता आंचलचेही मन दुखावले होते. एवढ्या लोकांसमोर कानशिलात मारण्यात कसली घमेंड. एकटा असताना तर तो तिच्यावर हात उचलायचाच, पण आज त्याची हिंमत एवढी वाढली की त्याने तिच्याच घरात तिच्या वडिलासमोर तिच्या कानशिलात मारली.
त्यामुळे आचल रडायला लागली आणि म्हणाली, बाबा, पवन पहिल्यापासूनच असा वागतो. मला वाटले की तो हळूहळू सुधारेल, परंतु आज तर त्याने तुमच्या समोरच माझ्या कानशिलात मारली. तेव्हा मदनराव म्हणाले, बाळा, तू मला अगोदरच का नाही सांगितलेस? चूक सहन केल्याने अशा लोकांची हिंमत अजूनच वाढते. जर तो आमच्या समोर तुझ्यावर हात उचलत आहे तर तो त्याच्या घरी एकटा असताना काय काय करत असेल. दुसरीकडे दरवाजाबाहेर उभा असलेल्या पवनचे भान हरपले होते. तो दारात उभा राहून आपल्या सासूला म्हणू लागला, आई प्लीज तुम्ही बाबांना समजावून सांगा की माझ्याकडून चुकी झाली. जर मी असा एकटा घरी गेलो तर माझे बाबा माझ्यावर नाराज होतील. तोपर्यंत मदनराव त्याची बॅग घेऊन बाहेर आले होते. त्याची बॅग बाहेर फेकत ते म्हणाले, माझ्या मुलीच्या कानशिलात मारण्या अगोदर तू हा सर्व विचार करायला हवा होतास. तुला काय वाटले, आम्ही आमच्या मुलीला तिच्या नशिबावर सोडणाऱ्यातले लोक आहोत का? असा विचार जर करत असशील ना तर अजिबात नाही. तू गुपचूप इथून निघून जा, नाहीतर मी लगेच पोलिसांना फोन करेन. पोलिसांची धमकी ऐकताच पवन घाबरून तिथून निघून गेला. त्यानंतर त्याला काही सुचत नव्हते, म्हणून स्टेशनवर बसून त्याने आपल्या बायकोला फोन लावला, परंतु आचलने त्याचा फोन उचलला नाही. त्यानंतर पवनने एक लांबलचक मेसेज लिहून मेसेजमध्ये आचलची माफी मागितली. यापुढे मी कधीही तुझ्यावर हात उचलणार नाही, असेही त्याने त्यात लिहिले होते. पण आता हे प्रकरण आचलच्या हातात नव्हतेच मुळी. तिच्या बाबांनी तिला स्पष्ट सांगितले होते की मी मान्य करतो की चुकी आमच्याकडून झाली आहे, परंतु त्या चुकीची शिक्षा तू आयुष्यभर भोगण्याची काहीच गरज नाही. अजून तुला मूलबाळ झालेलं नाही, उद्या जाऊन तुला मुले होतील, त्यानंतर तो तुझ्याबरोबर असा वाईट वागू लागला तर तुझे जगणे अजूनच कठीण होऊन जाईल. त्यामुळे आत्ताच हे नाते तुटणे चांगले आहे. मदनरावांनी पवनच्या बाबांना फोन करून सर्व काही सांगितले होते. त्यामुळे पवनचे बाबा सुद्धा फोन करून त्याला ओरडत होते, कोणी आपल्या सासरी जाऊन बायको बरोबर असे वाईट वागतो का? तू तर आमचे नाकच कापले आहेस पवन. पवनची आता दोन्ही बाजूने अडचण झाली होती, पण काही झाले तरी त्याला घरी तर जावेच लागणार होते. जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा त्याच्या बाबांनी त्याला खूप काही ऐकवलं. तर इकडे आचलचे बाबा तिला कोणत्याही परिस्थितीमध्ये तिच्या सासरी पाठवण्यासाठी तयार नव्हते. त्यामुळे शेवटी नाईलाजास्तव पवनला घटस्फोट द्यावा लागला. घटस्फोटाच्या पेपरवर त्याने सही तर केली होती, परंतु हे नातं तुटल्यामुळे त्याच्या नावासमोर एक शिक्का लागला होता की चांगला नवरा बनू शकत नाही.
म्हणून चांगल्या घरातून त्याच्यासाठी मुलींची मागणी येणे कठीण झाले होते. तर इकडे वर्षभरानंतर आचलच्या कॉलेजमध्ये शिकणारा जयदीप लंडनमधून शिक्षण पूर्ण करून घरी परतला होता. जेव्हा त्याला आचलबद्दल सर्व काही समजलं तेव्हा तो एके दिवशी आपल्या आईसोबत मदनरावांना भेटायला आला होता. तो थेट म्हणाला की, काका, मला आचल पहिल्यापासूनच आवडायची, पण मी लंडनला असताना तिचं लग्न झालं. त्यावेळी मी स्वतःला समजावले होते, पण आता जेव्हा मी परत आलो आहे तेव्हा मला समजलं की तिचा घटस्फोट झाला आहे. तेव्हा मी लगेच तुमच्याकडे आलो. तुम्हाला मान्य असेल तर मला आचलसोबत लग्न करायचे आहे. मी तिला आयुष्यातील प्रत्येक आनंद देईल. आचल तर हे सर्व ऐकून हैराण झाली होती. जयदीपला ती आवडते हे तर आचलला माहीत सुद्धा नव्हते. ती तर त्याला फक्त एक चांगला मित्र मानत होती. पण आता त्याला आपल्या नवऱ्याच्या रूपात पाहून आचल खूप आनंदित झाली होती, कारण जयदीप एक सुशिक्षित आणि संस्कारी मुलगा होता आणि तेवढाच तो समजदार सुद्धा होता. जयदीपची आई सुद्धा आचल बरोबर खूपच प्रेमाने बोलत होती. जयदीप विषयी माहिती घेतल्यानंतर मदनराव या नात्यासाठी तयार झाले होते. मग त्यांनी लवकरच आपल्या मुलीचे दुसऱ्यांदा मोठ्या धूमधडाक्यात लग्न करून तिची पाठवणी केली आणि यावेळी सर्व काही छान होते. वडिलांनी योग्य वेळी साथ दिली याचा तिलाही आनंद होता. त्यामुळेच ती अशा अंधाऱ्या आयुष्यातून बाहेर पडू शकली होती. आज ती जयदीप सोबत आनंदाने जगत आहे, पण तिकडे पवन मात्र एकटेपणाने आपले आयुष्य जगत आहे. त्याचे बाबा सुद्धा त्याचे दुसरं लग्न करण्याच्या विचारात होते, पण कोणीही आता पवनला आपली मुलगी देण्यासाठी तयार नव्हता. त्यामुळे त्याला पूर्ण आयुष्य एकट्यानेच काढावे लागणार होते. त्यामुळे पवन एकटाच नैराश्याशी झुंजत होता आणि विचार करत होता की जर मी माझं वागणं नीट ठेवलं असतं तर माझं घर असं उद्ध्वस्त झालं नसतं. मित्रांनो, गर्विष्ठ आणि उद्धट राहून तुमची नाती कधीही खराब करू नका, कारण एकदा वेळ हातातून निसटून गेली की मग पश्चाताप करूनही सर्व काही ठीक होत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसह. धन्यवाद.